दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सभागृहाने ठराव संमत करून सन्माननीय विरोधी पक्षनेते श्री ambadas danve यांचे सदस्यत्व तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसांकरता निलंबित केले होते. तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधिमंडळाच्या परिसरात येण्यास बंदी घालण्यात आली होती. या संदर्भात सन्माननीय विरोधी पक्षनेते श्री ambadas danve यांनी त्यांच्या दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये सभागृहाप्रती दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी व्यक्त केलेली दिलगिरी विचारात घेता आता त्यांच्या निलंबनाचा कालावधी पाच दिवसांच्या ऐवजी तीन दिवस करण्यात यावा असा ठरावही विधान परिषद करीत आहे.
ठराव असा आहे की दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सभागृहाने ठराव संमत करून सन्माननीय विरोधी पक्षनेते श्री ambadas danve यांचे सदस्यत्व तृतीय पावसाळी अधिवेशनात पाच दिवसाकरता निलंबित केले होते. तसेच सदरहू निलंबनाच्या कालावधीत त्यांना विधिमंडळाच्या परिसरात येण्यास बंदी घालण्यात आली होती. या संदर्भात सन्माननीय विरोधी पक्षनेते ambadas danve यांनी त्यांच्या दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रान्वये सभागृहाप्रती दिलगिरी व्यक्त केली आहे. त्यांनी केलेली दिलगिरी विचारात घेता त्यांच्या निलंबनाचा कालावधी पाच दिवसांऐवजी तीन दिवस करण्यात यावा असा ठराव ही विधान परिषद करत आहे. मी आता सभागृहापुढे ठराव मतास टाकते. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे. होयचे एकमत आहे, होयचे एकमत आहे. ठराव संमत झाला. आपण पुढचं कामकाज करूया.